वळूया पुढच्या बातमीकडे. उद्धव हे स्वबळावरच्या तयारीवर तयारीत असल्याचं दिसतंय, कारण त्या संदर्भातल्या चर्चा आता होऊ लागलेल्या आहेत. कार्यकर्त्यांना चाचपणी करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत, त्यामुळे आता उद्धव स्वबळावर लढणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान शिवबाटाच्या बैठकीमध्ये काय आदेश देण्यात आलेले आहेत पाहूयात. विधानसभेची तयारी करा, सर्व मतदारसंघाचा अभ्यास अहवाल सादर करा, आपली ताकद कुठे कमी पडते ते सांगा, स्वबळावर विधानसभा लढवण्याची चाचपणी करा. दरम्यान विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी याबाबत काय उत्तर दिलंय पाहूयात.
पण हे सगळं मला असं वाटतं एक शिवसेनेचा एक आक्रमकतेचा बाणा जो आहे हा स्वभाव आहे शिवसेना. शिवसैनिकांनी असा आक्रमक वागलेलंच लोकांना आवडतं. शिवसैनिक मुळमुळ वागलेला हा लोकांना सुद्धा ऍक्सेप्ट होत नाही. वाटतं त्या हेतून पुन्हा एकदा सगळे एक संघटनेच्या कामात एक नवी ताकद, नवी शक्ती आणण्याचा प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून पुढे होतो.